ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. नगर परिषद हिंगोलीच्या वतीने घंटागाडी, कचरा गाडी मस्तानशाह नगर येथे रोज सुरू नसल्यामुळे लोकांकडून घरातील कचरा नाल्यामध्ये टाकल्या जात आहे. यामुळे सध्या पावसाची सुरुवात झाल्यामुळे नाल्यामध्ये कचरा साचून नाल्या तुंबून राहत आहेत. त्यामुळे नाल्यामधील साचलेले पाणी ज्यांची घरे रस्त्याच्या बरोबरीला आहेत अशा घरांमध्ये नालीचे घाण पाणी शिरत आहे. त्यामुळे घरात दुर्गंधी पसरून रोगराईला निमंत्रण होत आहे. अशाच प्रकारे दिनांक आठ जून रोजी हिंगोली शहरात रात्री सातच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. त्यामुळे मस्तानशाह नगर येथील मटण मार्केटजवळील शेख रियाज व त्यांच्या आजूबाजूच्या घरात नाल्याचे पाणी शिरल्यामुळे घरात दुर्गंधी पसरली आहे. सध्या पावसाळ्याची सुरुवात आहे, अजून पावसाळा बाकीच आहे, तरी नगर परिषदच्या वतीने नाल्या साफसफाईचे काम सुरू आहे. नगर परिषदच्या वतीने घंटागाडी रोज सुरू करून कचऱ्याचे योग्य ती विल्हेवाट लावून नाले सफाई मोठ्या पावसाळ्याच्या आधी करावी अशी मागणी तेथील रहिवासी शेख रियाज यांनी केली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.